2 महिन्यापूर्वी केलेला रस्ता खचल्याने प्रहार संघटनेने केले खड्ड्यातच वृक्षारोपण. तारदाळ निमशिरगाव रस्ता सांगली जयसिंगपूर या शहराला जाण्यासाठी महत्त्वाचा रस्ता असून मक्तेदाराने 2 महिन्यापूर्वी केलेला डांबरीकरण रस्ता जागोजागी खचला आहे, तर उर्वरित रस्त्याची पूर्णतः चाळण झाली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी शासनासह लोकप्रतिनिधीचे लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यामध्येच वृक्षारोपण केले. तसेच प्रहार संघटना व ग्रामस्थांनी निकृष्ट काम करणाऱ्या मक्तेदारांचा निषेधही नोंदवला. तारदाळ निमशिरगाव हा रस्ता 3 किलोमीटरचा आहे. मात्र लोकप्रतिनिधींनी या रस्त्याचे तीन तुकडे करत मोजकाच निधी लावण्याचे काम केले आहे. तर एका मक्तेदाराने एका वर्षापूर्वी 1 किलोमीटरचा रस्ता केला होता. आता तोही रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या खड्ड्याचा बोजवारा उडाला आहे. तर 2 महिन्यापूर्वी 400 मीटर केलेला रस्ता खचण्यास सुरुवात झाल्याने रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. त्यामुळे तारदाळ निमशिरगाव या संपूर्ण रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. अनेक वर्षापासून चांगला रस्ता व्हावा यासाठी शेतकरी व नागरिकातून मोठी मागणी होत असताना लोकप्रतिनिधींनी मात्र या रस्त्याकडे दुर्लक्ष केले आहे. सदर रस्त्याकडे प्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यामध्येच प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, ग्रामस्थांनी रस्त्यावरच पडलेल्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून आपला संताप व्यक्त केला. तसेच 2 महिन्यापूर्वी मक्तेदारांनी केलेल्या या रस्त्याच्या कामाची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, तसेच चाळण झालेल्या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी, अशी मागणी प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्लीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, प्रहार तारदाळ शहर अध्यक्ष दादासो सुतार, प्रल्हाद माने, आनंदा वाणी, नजीर नदाफ, मार्तंड कांबळे, श्री खोबरे, दिलीप वाणी, हबीब मुजावर, शाहरुख पटेकरी, हेमंत जावीर, विकास गायकवाड, रजिया पटेकरी, रोशन पटेकरी, नौशाद पटेकरी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.